तुमच्या घरले किती राहिले भाऊ काढायचे?
आमचे झाले सगळेच. काय काय त्याबद्दल हे?
आयुष्यमान.
बरं.
तुमचे काढले.
बरं किशन भाऊ.
तुम्ही द्या ना भाऊ त्याचे थंब काढून यायचे दोन दोन लेकराचे.
काय?
लेकराचे नाही निघत ना बायोमेट्रिक न कशी
नाही निघत.
कोण?
त्या यावेळेस आधार कार्ड काढलं.
कोणी नाही सध्या, कधीच तुम्ही आहे. हां, काय काय काहीच नाही का?
हा? भास्कर, ते दिनेश भास्कर आवाज दिले.
बोला.
भास्कर भाऊ.
या म्हणजे. काय ते ग्रामसभा होय? काय ग्रामसभा होय?
ग्रामसभा मध्ये माहीत नाही काय ग्रामसभा.
मग तुम्ही ग्रामसभेत टाकलं ना?
हा?
ग्रामसभा टाकलाय ना तुम्ही?
मला तिकडून सांगितलं ग्रामसेवकानं, उद्या ग्रामसभा घ्यायची आहे म्हणून, इथे ग्रामसभा.
हां हां, बरं.
विषय काय?
हां,
विषय काही त्यांचे दोन विषय आहे, बैठक
मग ग्रामसभेला मग कोण हजर आहे तुमचं त्याच्यातलं? ग्रामसभा कोणाच्या अंडरमध्ये आहे?
झालीच नाही कोणासोबत
ग्रामसभा फक्त एक पादन रस्त्याचा विषय तलाठी मॅडम त्याचा विषय
त्याचा क्लिअर केला.
पण हे कोण आहे अध्यक्ष, कोण आहे ग्रामसभेचं काही?
काहीच नाही, निवड नाही, काही नाही, काही नाही.
मग तहकूब झाली का काय चालू आहे?
होते ना.
नाही, तहकूब झाली म्हणजे हे तर चालू आहे ना, सह्या गिया घेणं तुमचं.
हा हा हा
50 50.
हां, काय नाही, 50 झाल्या, पण ते कोण अध्यक्ष कोण आहे, कोण आहे, काय आहे ते?
थांबलं. हा
ते काही माहित नाही.
कोणाचं
काहीच माहीत नाही.
नाही, तो करेल ना आता तो म्हणजे सांगायचं
अध्यक्ष निवडच नाही झाली ना.
मग काय ग्रामसभेचं काय हे लोक काय होय, काय होय?
महिला बायाचा विषय आहे तो, बाया बचत गटानं बाया जमा केल्या त्या, आपला काही विषय नाही.
पूर्व पश्चिम येते ना.
बचत गटाच्या बायाचा आहे.
काय तर हे बचत गटाच्या
बाया
मग बचत
बायाचा,
त्याला वरून सांगितलं आहे त्याला हजर राहा म्हणून इथं, हे त्याचा विषय काय आपल्याला माहित नाही.
गट, मग तुम्ही ग्रामसभा टाकली आहे ना?
बचत
आणि तुमचा
हे
गटाच्या बायाचा
ग्रामसभेचा विषय सांगा ना, काय आहे तर ग्रामसभेचं काय तुम्ही टाकलाय ना ग्रामसभेचं?
विषय नाही. मला सांगितलं ग्रामसभा घ्यायची आहे, मी तेवढंच टाकून दिलं बस, बाकी काही विषय नाही.
बरं, मग ते तर हजर नाही, काही नाही, कोणी नाही, लोक ते
विषय नाही तो.
सचिव बाई इजाराला गेले आहे, तिथंही ग्रामसभा आहे.
हां, बरं.
इतकी मॅडम घेणार होत्या, तर यायनं याच्या विषयी मांडला. बाकीची ग्रामसभा काय ते आता हे
पांधन रस्ता विषय झाला.
पण हे तर जे ग्रामसभा घेणारे
पंचायत समितीचे साहेब आले,
हा
सदर नाही ना
हे
हे बा,
मॅडम.
पंचायत समितीवर आले.
ते पंचायत समितीवाला आहे, त्याला सांगायला सांगणं काय तो.
तुम्ही कोण आहे?
मग तुमचं नाव टाकला तिथं.
पाहायला घेतली का नाही भाऊ?
घेतली का?
घेतली का नाही पाहायला फक्त.
बरं, मग घेतली का?
पूर्व
चालू आहे का?
घेतली पाहिजे, का कोणता विषय मांडला आहे.
तुम्ही ग्रामसभा कोणाच्या अंडरमध्ये आहे काय मध्ये
कोण येते? विशाख का
याच्या
याच्यामध्ये कुठं काही लेखी तर नाही ग्रामसभेचं का काय ग्रामसभा आहे काय म्हणून?
पाहिजे का? हो, विशाख चुकून येते ना.
ग्रामसेवक पाहिजे, आम्ही कोण घेतली.
बरं, तुम्ही पाहायसाठी आला नाही इथं?
फक्त फोटो काय आलो, फक्त फोटो काढा फक्त.
मग कोणाचा फोटो काढला? ग्रामसेवक नाही ज्याच्या अंडरमध्ये तुम्ही मिटिंग घेताय त्याचे नाही.
हे आहे ना आपलं तलाठी आहे ना मॅडम.
मग तलाठीचं काही दाखवलं नाही ना तुम्ही ग्रामसभा काय काय लेटर झालं तुमचं तर पाहा ना तुम्ही तुमचे तुम्ही आले ना पाहासाठी?
झालं ना सीमा चहा
म्हणजे मांडा कोणता कोणता ग्रामसेवक
हां, तुम्ही काय काय नाव तुमचं?
नाही, सीमा चहा
द्या ID card दाखवून
ते गजानन नाव नाही, सीमाबाई चहा नंबर तो विशाल घ्यायला लागला.
द्या ना
विशाल
विशाल आहे ना
तुमचं ID card द्या ना.
रेखा प्रतिनिधी आहे काय ते
तलाठी म्हणजे तलाठी तुमच्यावर काम वर.
झालं, दोनच गट आहे याच्यात.
बरोबर.
गट नंबर टाकून देतो.
ग्रामसभेचा विषय मांडायचा मांडला.
नाही, पण ग्रामसभा मॅडम, ग्रामसभा भरलीच नाही तर विषय कसा मांडला तुम्ही?
तुमचं काय रेकॉर्डिंग सुरू आहे का?
हो, बिलकुल रेकॉर्डिंग आहे.
कशासाठी?
राही ना माझ्याजवळ प्रूफ आहे ना.
काय
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का नाही?
बरं बरं, माझा जो विषय होता तो सांगतो.
112 12.
हां, सांगा तुम्ही काय करायला.
पप्पासाठी आलो आम्ही, घेतली का नाही ग्रामसभा.
मग घेतली का?
त्यांना विषय मांडला पाहिजे कोणता ग्राम तलाठी.
कोण आहे ते? मग काय ग्रामसभेचं काय असतं नियम सांगा.
मॅडम.
हां मॅडम, मला नको सांगा तुम्ही विषय फक्त.
भास्करचे रजिस्टर तयार घेतलं, ते अधिकृत रजिस्टर नाही आहे ना ग्रामसभेचं?
ते रजिस्टर दाखवा दादा भास्करचा.
आमचा महसूलचा पांदन रस्त्याचा विषय होता, तो माझा विषय मी मांडला. आम्ही याद्या बनवून
मॅडम, कोणासमोर मांडला? इथं ग्रामसभाच भरली नाही तर.
नाही नाही नाही, तुमचं ग्रामसेवाचा कसा विषय ते कसं सांगू?
तुम्ही ग्रामसभेत मांडायचं होतं का तुम्हाला हे असं? म्हणजे ग्रामसभाच भरली नाही, कोणी त्याचा अध्यक्ष नाही, कोणी उपाध्यक्ष नाही त्या ग्रामसभेचं, तुम्ही कोणासमोर मांडली? पांदन रस्ता आहे तर आम्ही होतो ना, आम्हाला पांदन रस्ता पाहिजे मॅडम. मॅडम, पांदन रस्ता आम्हाला पाहिजे ना मग. आम्हाला माहीतच नाही ग्रामसभा आहे म्हणून. काय दादा, आम्हाला माहीत होतं का ग्रामसभा आहे म्हणून?
या विषयात मी काहीच बोलत नाही बा.
अरे पण बोलावं लागेल ना तुम्हाला.
नाही.
बरं, मी काय म्हणतो, एक मिनिट थांबा ना.
तुम्ही हां हां,
एकच आहे, ग्रामसेवक सरपंच फक्त हे पाहिजे होतं.
अरे बिलकुल पाहिजे.
ते पाहिजे होते, ते लोक नाही आहे.
मग कोणाच्या अंडरमध्ये घेतले ते तर सांगा.
ग्रामसेवक सरपंच
काहीच नाही, ते या सरपंचाने घेतली.
मग काय हे ग्रामसभा आहे का?
हो.
मी व्हायरल करतो ग्रामसभा ही आजची ग्रामसभा व्हायरल करतो आजची पिंपरी कलगाची.
हा हो, काय काय
आम्हाला मग दोन्ही नाही काढायचे.
या अधिकाऱ्याचे नाव सांगतो, या अधिकाऱ्यानं पाहिलं ग्रामसभा म्हणून कोणता सरपंच आहे, कोणता अध्यक्ष आहे हे यायला माहीत नाही म्हणजे.
काय तू सांगणार बाबा.
सांगा बरं नाव काय.
पांधन कोणती आहे? हे सगळे
सगळं झालं, काही नाही झालं.
दाखव सह्या घेऊन यायचे काय तर. हो दादा, विषय काय टाकला त्याच्यावर?
हे सह्याचं रजिस्टर आहे.
हो तर दाखव ना, विषय दाखव ना सह्या आहेत.
प्रोसिडिंग नाही आहे, हे सह्याचं आहे.
मग सह्या तर कायसाठी घेतल्या लोकांनी ते सांग ना.
हं?
सह्या कायसाठी घेतल्या?
नाही नाही, रजिस्टर बाबा, ए बाबा गणेश, रजिस्टर ग्रामपंचायत काहीच नाही केलं.
सर, आपण कसं घेणार आहोत?
बाईनं बाईचं काम केलं, पांढरे रस्ते टाकले जे होते अधिकृत तिथं. एक मिनिट.
पण आम्ही मी काय म्हणतो, सगळ्या गावाला पाहिजे ना ग्रामसभा रस्ते.
ऐक, एक हा.
मग मग चार लोक आले आणि चार लोकांसाठीच आहे ते, म्हणजे मिटिंग असते काय?
मी काय ऐकतो. रस्ता पाहिजे काय तर रस्ता आहे काय?
नाही माहिती नाही, मी म्हणतो सगळ्याचा रस्ते पाहिजे.
सर्वांचेच रस्ते केले.
हां.
सर्वांचेच केले.
कसे केले आम्हाला काही माहीत नाही ना. तुम्ही केले म्हटलं तर की झाले का?
त्या बाईनं जे अनावश्यक रस्ते आहे, जे आता आमची पांढर तिथं सरकारी होती का?
अरे पण जे माहीत आहे समजा, जे नाही माहीत त्या लोकांना
नाही, पण आमसभा म्हटल्यावर हे आहे बा हे.
तर दाखवा ना रजिस्टर, दाखवा ना दादा. हां? अरे बाबा, ग्रामसभा साधी गोष्ट असते काय? हे काय विषय कुठं आहे याच्यात दादा? विषय कुठे आहे याच्यात? काय आहे विषय? खाली आहे ना पूर्ण.
हे उपस्थिती रजिस्टर.
हो, पण हे काय उपस्थितीचं पूर्ण कोण खाली ठेवलं? हे कोण खाली ठेवलं?
लिहिन ना मग नंतर साहेब लिहिन ना.
अरे साहेब काय लिहिणार याच्यात? साहेबच नाही आले तर काय लिहिणार इथं साहेब?
अरे ते नंतर लिहिन ना ते आपण.
अरे नंतर थोडी विषय असते, आता लिहिना विषय. नाही काय पान पाडून टाक माझ्यासमोर.
कोण फाडणार आहे? फाड ना तू.
बाबा पान, अरे विषय तर सांगा.
मोबाईल मोबाईल नाही का?
आता यानं हे सह्या घेतल्या आहे का? या ह्या सह्या घेतल्या, याच्यावर मॅटर काहीच नाही आहे. तुम्ही काय लिहिसान त्याच्यावर? लिहा, तुम्ही लिहा. साहेब लिहिन म्हणते, आता साहेब काय लिहिणार आहे त्याच्यावर? म्हणजे खाली लिहून द्यायचं, वर वर काही लिहून घ्यायचं काय?
आपल्या ग्रामसभेसाठी आज यायला दिला होता हे.
काय चाललं काय? कोण दिलं होतं? कोण दिलं होतं? कोण? ही ग्रामसभा त्याची घेत असते घेत असते का?
ग्रामसभेचा विषय
आपल्या ग्रामसभा कोणातरी गावले आहे ना?
अरे कुठे असतो त्याने ग्रामसभा आहे म्हणजे हे ना तो.
आणि ग्रामसेवक अरेंज करेल, अरेंज करणार आहे.
म्हणजे सह्या घ्यायला नाही पाहिजे ना तुम्ही यायला पाहिजे, सह्या कशी घ्यायला पाहिजे लोकांच्या?
काम होतं त्यासाठी.
तुमची ग्रामसभा सुरू नाही झाली तर ग्रामसभा
हे उपस्थिती रजिस्टर आहे, जे आलेल्या लोकांच्या सह्या घेतल्या.
एक थांब थांब ना.
आलेल्या लोकांनी म्हणजे
एक मिनिट थांब. 59 लोकांच्या सह्या झालेल्या आहेत.
नाही नाही, झाल्या सह्या, पण याच्यात काहीच मॅटर टाकला नाही ना. खाली आहे ना हे पूर्ण टोटल.
फोटो काढून
बा, मी
मग?
त्याचा.
हे काढून
काढून माझं रेकॉर्डिंग चालू आहे ना त्याची.
फोटो काढून घेऊन तू.
म्हणजे उद्या चालून कोरम जर पूर्ण केला तरी माहित पडते.
माहित पडते नाही.
फोटो काढून
फोटो काढून
अरे पण तारीख नाही टाकली याच्यावर. काय टाकली, काय टाकला तुम्ही? तुम्ही तर अरे ते लिहिणं म्हणजे असं थोडी ते आलेच नाही तर हे
ते लिहिन ते लिहिन, आपण लिहिणार आहे का त्याच्यावर?
असं थोडी आहे, विषय ग्रामसभेचा आहे ना, लिहा ना ग्रामसभेचा विषय, त्याच्यावर काय लिहायचं?
एक काम करा तू, हा 59चा फोटो काढून घे का रे.
हा, सह्या किती पाहिजे असते ग्रामसभेला? वर काहीच लिहिलं नाही. कोण आहे ते करून घे. तो सरपंच सचिव पाहत बसल. या सुनीलनं बोलावला, काका आपल्याला पाजणं टाका लागते. बरे बाय माणूस बोलला. ती पाजणं आहे कोणती? ती पाजणं आहे ती रे तुमच्या हेच आहे कोणत्या तुमच्या सरकारी आहे. आम्हाला आमचे टाकून घ्यायचे होते. आम्ही त्याने तुमचा काही आक्षेप आहे का?
जेवढ्या लोकांचे होते ते लोक आले होते.
हा, तुमचा काही आक्षेप आहे का? त्या पाजणं आम्ही करून घेतल्या.
जो काय ग्रामसेवक सरपंचाशी तो त्यांच्याशी बोला ना. आम्ही काय सांगू?
तुमच्यासोबत तुमचा इश्यूच नाही आमचा. आम्हाला इश्यू असा आहे का, हे काय म्हणते तुमच्या अंडरमध्ये ग्रामसभा चालू आहे.
मी कशी माझ्या अंडरमध्ये कसं राहील?
मग भास्कर, अंडर कोणाच्या ग्रामसभा चालू आहे? ग्रामसभा कोणाच्या अंडरमध्ये चालू आहे सध्या?
तू उद्याच नेऊन दे.
आणि ग्रामसभा पाहायला ते आले, ते बसले आहे. काय रिपोर्ट दिला तुम्ही?
ते देतील ना, जो काही विषय आहे तो देतील.
बरं, ठीक आहे.
विचारून घ्या ते विचारून घ्या. हे घ्या.
वावर आहे ना.
ठीक आहे, झालं का आता?
चला.